जी हा जोगीजी मामीकडे चला. तर मम्मी गाडीची पूजा करायला चालले. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कालचा होळीचा ब्लॉग तुम्ही बघ बघितला असणार, खूप मज्जा केली आम्ही होळीला यावर्षी पण. तर आता आजचा ब्लॉग असा असणार आहे की आज ना पप्पा मढीला जाणार आहे, माझे सासरे म्हणजे. सो त्यांच्यासाठी मी ना म्हणजे जेवण बनवते. जस्ट मम्मीने मला आता भेंड्या वगैरे कापून दिल्या. सो आता इथे बघा भेंडी भाजायला ठेवली आहे मी आणि एका साईडला मी चपात्या करते. हो, इथे भेंडी भाजते आता, म्हणजे आम्ही भाजून बनवतो भेंड्या. तर पप्पा आज मढीला जाणार आहे ना, तर मढीला म्हणजे तिथे दोन दिवस हे लोक म्हणजे गाडीने जाणार आहे सगळे, म्हणजे हे चारी साडू आहेत ते, तर हे सगळे पाच जण जाणार आहे, पाच जण जाणार आहे. म्हणजे त्यांची गाडी आहे ना मामांची, तर ते गाडी गाडीमध्ये जाणार आहे ते सगळे. तर आम्ही लोक त्यांना सोबत न्यायसाठी मी जेवण बनवते आणि पुढचा ब्लॉग पण कंटिन्यू पप्पा करतील तिथे मढीला गेल्यावर. सो तुम्हाला पण दर्शन भेटेल कानिफनाथांचं, आमचे कुलदैवत आहे ना, तिथे चालले. तर भेंडी, चपाती आणि शेंगदाण्याची चटणी असं बनवायचं आहे मला. सो चला बनवते पटपट. तर चपाती बनवून झाली आणि आता इथे मिरच्या भाजते मी. आणि इथे भेंडी पण भाजून झाली. आता असं भाजलं ना की मग ते चिकट नाही राहत, म्हणून मग भाजून घेतात. आणि इथे ताई चटणी कुटून देत आहे, मम्मी मला हे सामान रेडी करून देत आहे भेंडी बनवायला. आणि इथे चालू आहेत व्लॉग.
काय टाकलं? भेंड्या टाकल्या का बनायला?
हां, भेंड्या नाही भाजायला ठेवले आणि मिरच्या भाजते. हां,
मिरच्या भाजते का?
शेंग तुम्ही बोलले ना मिरच्या भाजायचं,
शेंगदाण्याची चटणी कॅन्सल करायची आणि शेंगदाणे टाकून सनी गवार द्यायची पप्पांना.
शेंगदाणे चटणी एकदम सुकी होऊन जाईल ना मग बोके वाजता.
हां, आणि काही आणतील पण मग बाकी.
हां, सगळे घेतील ना जेवण?
आपण याच बनवतोय. सगळं जेवण घेणार.
आणि आमचे कुळदैवत आहे ना कानिफनाथ महाराज, म्हणजे नवनाथांमधले एक कानिफनाथ महाराज. तर तिथे मढीला आहे ना मस्त मोठा कार्यक्रम असतो होळीचा, म्हणजे होळी पंचमीला, होळीपासून सुरुवात होते होळी पंचमीपर्यंत. तर पंचमीच्या दिवशी खूप मोठा कार्यक्रम असतो, म्हणून मग पप्पा ते दर्शनाला झाले, पप्पा आणि बाकी सगळे. कोण कोण जाईल ते पण दाखवू मी तुम्हाला जेव्हा निघतील सगळे. तर इथे भेंडी भाजून झाली आता, आता हिला काढून घेते मी आणि मग फोडणी देते.
हा मग खाऊन घ्या. परत सुकी आहे ना.
आणि इथे आज आम्ही बाहेरून नाश्ता आणलाय.
बघा, माझ्या बाबाने आणला नाश्ता आज. माझ्या बाबाने बघा कसा नाश्ता आणला, एकदम छान.
या नाश्ता करायला सर्वांनी.
दादा, तुम्ही खाऊन जावा, असे जाऊ नका. नाश्ता धर.
अरे आम्ही आलो, दोन मिनिटात आलो.
धर, हे तोंडात धर मग. नाश्ता. त्या बाबाने नाश्ता किती भारी आणला बाबा. या तुम्ही पण खायला, आम्ही पण खातोय.
बाबाला पैसे कोणी दिले?
तुम्हाला देणं गरजेचं आहे, या का. बाबा पण खातोय आता वडापाव. बोल, या गाईस खायला तुम्ही पण.
इथे भेंडी झाली, भेंडी थंड करायला ठेवली. आता गवार पण बनवून झाली, आता हिला थंड करायला ठेवते. इथे मम्मीने पप्पाचा डबा पॅक करून ठेवलाय.
त्या पोरी बरीचं काय झालं ना, मला देव बरोबर नेऊन सोडतो.
मी चप्पल गाडी म्हणजे पडून घेता माझा वाईट कपडे.
तर मम्मी गाडीची पूजा करायला चालले.
ते लोक चालले फिरायला. मोहित मला नाही घेऊन चालला.
छतर बसते
डोक्यावर तुझ्या.
माझ्या डोक्यावर जागा नाही होणार.
दे मामाला दे.
हा माहिती मला.
कुठे लावता याला? हा ना.
अरे हा माहिती आहे.
कोण व्हिडिओ कोण काढीन का? काढीन का व्हिडिओ?
नहीं नहीं, तू जरा तू जरा ऐसे जरा बैठ जा.
नाही दे बसा कुठे बसा.
वर्षा दीदी.
हा, बस मग इथं बस तू, ये बस ये. ये ना बस ना.
वर्षा दीदी.
कुठे बसत आहे? बसा ना, त्यात काय?
वर्षा दीदी. मोबाईल बसणार नाही याच्यात.
हे बाई असं ओढायचं ना.
हा हा बसेन बसेन हो. आणि कुठे होता मोबाईल?
जास्त नाही नाही पकडून.
गाडी मामा चालवणार आणि पूजा सर्वांची होती. ब्लॉगर.
बात करते ना.
बोल ना फ्लँकीस दे बोल ना.
मला मावसा दिलीप मावसाला या कोपऱ्याला बसू द्या, तुम्ही मध्यभागी बसा. मोठा हमारे मोटू पतलू की.
तर काहीच मी आताच पप्पा ते गेले मढीला आणि ते तिथला ब्लॉग कंटिन्यू करतील, तर दुसरा ब्लॉग टाकेल मी. तर आता मी आले माझ्या बहिणीला भेटायला. बहीण माझी गावाला गेलेली ना, तर तिला भेटायला आली. आणि काल बहिणीकडे आलेली ना, तुम्हाला दाखवलं ब्लॉगमध्ये. तर वहिनी बाहेर गेलेली होती, घराला लॉक होता. तर आज मी मम्मीने मला आता कलर काढून दिला. वहिनीला मी पुरण खाते, पुरण कालचं होळीचं. हॅपी होली ताऊ, हॅपी होली. मामीकडे चला, झाकण लावायला नाही येत का तू इकडे? इकडे येत नाही का? मग मी इथेच लागलो. मी काय करू मग? कामाला बसली तर मग मी काय करू?
भूत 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 भूत.
बॉटल आणते, bottle. Happy Holi. Colour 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 colour.
I.
चादर तुझी खराब.
बाई, बस ना, माझी पोरं घाबरते ना.
घाबरते.
ओ बापरे, लॅपटॉपवर पडलं, पळा पळा लवकर. लॅपटॉपवर कलर पडला. मामाच्या वाटचं लावू का तुम्हाला? लावता ना भावाच्या वाटचं.
लावा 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 लावा.
मामाला लावाई, आम्हाला बघ. हॅपी होली.
भाई बस भाई को भी
एक कालूला लाव आपण, कालू ये कालू.
लैपटॉप को.
काल खेळला ना तू होळी?
अरे लैपटॉप को साला.
हॅपी होली कालू. ए थांब रे, ए ए ए तुझ्या.
मैं तो भूत बन गया रे, क्या हुआ?
हॅपी होली.
चोरटे लगा लाव त्याला.
रडेल तो. हॅपी होली सोना, हॅपी होली. बस. आता राणी दे तिला. बेकार कलर लावतो अशी.
गोल गोल घूम घूम.
जोगी जी हा जोगी जी बिना इसे रंग लगाए. मंडळी चहा प्यायला या.
अरे बाई, नको नको.
अरे एक तास आहे ना अजून, चल ना.
इथं बसून राहायचं ना मला.
नाही चल
नको.
एक तास काय करशील बसून?
बस आता ते लिंक चालू चालू होईल.
झाला लिंक.
इकडून टेक्निकल नाही झाला अजून, चल.
नाही झालंय.
चल तुला आंघोळ करून देते,
नको ना.
चल चल चल.
मावशीने
नाही अरे आता कलर धुवून देते तुला, चल ना.
गेली मी सकाळ सकाळ आंघोळ केली. मी नंतर धुवेल ना, तुम्ही नको.
चल ना.
या दोघींना घाला.
ह्यांचा गेला, ह्यांचा गेला, चल.
ही बघा, ही कशी दिसते.
जाऊ दे बाबा, येत नाही मामीला.
अरे बाई, बसायचं नाही ते परत.
काय नाही बसायचं, तू चल पटकन.
तुझे कपडे राहिले.
चप्पल.
मामी बसते कामावर. निघाली घरी जायला. मला सोडायला कोण येतंय बघा, मोठे मोठे डॉन. मग संध्याकाळी मी घरी आली आणि घरी येऊपर्यंत सगळे बसलेले होते. मग मी सगळ्यांना चहा वगैरे ठेवला. मग चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर मग लवकेश भाऊ आणि रवी पण आले. मग आम्ही बराच वेळ गप्पा गोष्टी केल्या. नंतर भाऊ ते लोक गेल्यावर मग आम्ही जेवलो आणि मग इथेच ब्लॉगचा एंड करते. So thank you, thanks for watching.